जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची फायदेशीर माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. इथून मागे आपण ज्या लांब तळायच्या टोकड्या मिरच्या यांची माहिती पाहिली, पण आज पहिल्यांदाच Milind Bhor आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलेलो आहे ढोबळी मिरची, शिमला मिरची. मग ह्या शिमला मिरचीची लागवड शेती कशा पद्धतीने करायची, शिमला मिरची पिकाची लागवड करतेवेळी व्हरायटी, रोपांची निवड, पुढे जाऊन येतो थंडीचा महिना, यामध्ये थ्रिप्स मावा तुडतुडे, डेंजर कोकड्या बोकड्या रोग यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे, हिवाळ्यामध्ये फुलं लागत नाही कशा पद्धतीने नियोजन करायचे, ही ढोबळी मिरची लागवड करतेवेळी आपल्याला बेड, मल्चिंग याचं व्यवस्थापन, त्याचबरोबर तारकाठी मांडव आणि विशेष म्हणजे ह्या ढोबळ्या मिरचीचं जबरदस्त उत्पादन मिळवण्यासाठी संपूर्ण नियोजन सांगतोय. तर सुरुवातीला सांगतोय तुम्हाला ही व्हरायटी कोणती आहे, तर ही आहे ऑर्डर सीड्स कंपनीची आर्या ढोबळी मिरची शिमला मिरची व्हरायटी. तर आता नियोजन कशा पद्धतीने करायचे संपूर्ण माहिती सांगतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्याच्या टायमाला बाजारभाव 40 ते 50 रुपये किलो आहे, मग पुढे जाऊन हा वाढवू शकतो आणि मिनिमम 30 रुपये किलो होऊ शकतो, हरकत नाही. ह्या ढोबळी मिरचीची लागवड करते वेळी दोन बेडमधील अंतर 5 फूट, बेड पाहू शकता किती उंच केलेले आहे, जवळपास अर्धा फूट हे वर बेड तयार झालेले आहे. या बेडमध्ये खत व्यवस्थापन 1846, 10-26-26, निंबोळी, मायकोरायझा, सल्फर हे टाकून द्यायचे. त्याच्यानंतर लागवड करायची, मल्चिंग वापर करायचा, ड्रिप करायचे. आता ढोबळी मिरची पिकाची लागवड करते वेळी जर तुम्ही आर्या व्हरायटी ऑर्डर शीटची निवडत असाल तर तुम्हाला व्हायरस अजिबात येणार नाही, व्हायरसला फ्री अशी जबरदस्त व्हरायटी. विशेष म्हणजे पुढे जाऊन थंडी येते ना तरी देखील रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्हाला ह्या आर्या व्हरायटीचं मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो याला अळवण्या, ड्रिंचिंग, खत व्यवस्थापन, फवारण्या, थ्रिप्स मावा तुडतुडे, रसशोषक कीड यांच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे ही देखील माहिती आता मी सांगतोय तुम्हाला. तर सुरुवातीला आपल्याला ह्युमिक 22 3, 14 48, 19 19 खत औषध आहेत यांच्या वेळच्या वेळी आपल्याला ड्रिंचिंग अळवणे करायचे. त्याच्यानंतर आपल्याला मिनिमम प्रत्येक 15 दिवसातून एकदा ह्युमिक 22 पाण्यातून सोडायचे, पाण्यामुळे चांगले राहतील, बुरशी नाहीशी होईल. आणि विशेष म्हणजे आपल्याला काय करायचं की रोगार आणि नीम ऑइल यांची कंटिन्यू 8-8 दिवसातून एकदा फवारणी करायची. ढोबळी मिरचीचं भरघोस उत्पादन तुम्हाला मिळणार. फुलकळी वाढीसाठी ॲमिनो फुल विकासणारा टॉनिक याची फवारणी करा. विशेष म्हणजे जे फंटॅक असेल, इसाबिऑन असेल, याची देखील वरून फवारणी करा. आणि थ्रिप्स मावा तुडतुड्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी स्पिंटर असेल, डेलिकेट असेल, त्याचबरोबर ट्रासिड असेल आदामाचं, त्याचबरोबर इतर जे काही रसशोषक किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ज्या औषधं बाजारमध्ये मिळतील, कीटकनाशक मिळतील, ह्या घेऊन याची फवारणी करा. ब्लॅक थ्रिप्स देखील एक्सपोनस असेल याची देखील फवारणी करा आणि ह्या ढोबळी मिरचीचं अशा पद्धतीने भरघोस उत्पादन मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला ज्या ज्या शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची, व्हरायटी निवडायची आहे, व्हायरस फ्री जबरदस्त उत्पादन मिळवून देईल ती ही ढोबळी मिरची, तर आर्डर शीटची आर्या ह्या व्हरायटीची अवश्य निवड करायची आहे. ही माहिती आवडली, अशाच नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि हो, तुम्ही आपली ही व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.